नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये यावर्षी किती मार्कपर्यंत private M B B S college विद्यार्थ्यांना मिळू शकतं, त्या संदर्भाने आपण एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजच्या संदर्भाने माहिती घेतलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की पाहून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो आपण कट ऑफ पाहणार आहोत हा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे. यामध्ये साधारण दोन ते तीन मार्काचा बदल होऊ शकतो, याची तुम्ही नोंद घ्या. तसेच या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरी संदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येत आहेत अशा विद्यार्थ्यांना यावर्षी महाराष्ट्रामध्ये पाचशे तीस मार्कपर्यंत private M B B S college मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये तुम्ही प्लस मायनस दोन मार्क धरून चला. त्यानंतर जर आपण ओ बी सी कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी ओ बी सी कॅटेगरीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना यावर्षी पाचशे अठ्ठावीस मार्कपर्यंत महाराष्ट्रामध्ये private M B B S college मिळू शकतं. याही विद्यार्थ्यांनी या स्कोअरमध्ये प्लस मायनस दोन मार्क धरून चला. त्यानंतर जर आपण एस सी कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी एस सी कॅटेगरीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना यावर्षी महाराष्ट्रामध्ये चारशे सत्तर मार्कपर्यंत private M B B S college मिळू शकतं. याही विद्यार्थ्यांनी प्लस मायनस दोन मार्क धरून चला. त्यानंतर जर आपण एस टी कॅटेगरीचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिला तर या विद्यार्थ्यांना यावर्षी तीनशे चाळीस मार्कपर्यंत महाराष्ट्रामध्ये private M B B S college मिळू शकतं. त्यानंतर आता आपण व्ही जे एन टी कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहोत. तर जेही विद्यार्थी व्ही जेमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना पाचशे नऊ मार्कपर्यंत, जे विद्यार्थी एन टी वनमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना चारशे ऐंशी मार्कपर्यंत, तसेच जे विद्यार्थी एन टी टू कॅटेगरीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना पाचशे सत्तावीस ते पाचशे अठ्ठावीस मार्कपर्यंत महाराष्ट्रामध्ये private M B B S college मिळू शकतं. त्यानंतर जर आपण शेवटी एन टी थ्री कॅटेगरीचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना यावर्षी पाचशे तीस मार्कपर्यंत private M B B S college मिळू शकतं. या सर्व कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांनी प्लस मायनस दोन मार्क धरून चला. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे यावर्षी महाराष्ट्रातील प्रायव्हेट म्हणजेच semi government M B B S कॉलेजचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला कळालंच असेल की कॅटेगरीनुसार किती स्कोअरपर्यंत तुम्हाला M B B S college मिळण्याची शक्यता राहू शकते.
या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. यानंतर आता आपण B M S, B H M S व बी डी एस या कोर्सेसचे एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व टाईम टू टाईम अपडेट राहण्यासाठी तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तसेच ज्या विद्यार्थ्यांना नीट दोन हजार चोवीससाठी पेड काउन्सिलिंग करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिसत आहेत त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.